बीड जिल्ह्यातल्या गुन्हेगारीचे नवनवे पदर दररोज समोर येताना तुम्ही पाहताय. ही सगळी प्रकरणं समोर आणण्यात आष्टीचे आमदार सुरेश धस यांचा अतिशय मोलाचा वाटा आहे, हे आता आपण मान्यच केलं पाहिजे. सुरेश धस हे ज्या पोटतिडकीनं बीड जिल्ह्यामधली गुन्हेगारी प्रकरणं समोर आणतायत आणि या प्रकरणांच्या तपासासाठी जो पाठपुरावा करतायत, त्यामुळं संतोष देशमुखांचं हत्या प्रकरण असो किंवा ते दररोज समोर आणत असलेली नवनवीन प्रकरणं असोत, ही सगळी प्रकरणं थंड बस्त्यात जात नाही आहेत. पण हे सगळं होत असताना dhananjay munde असोत किंवा pankaja mundhe असोत, यांच्याकडून सातत्यानं हे आर्ग्युमेंट समोर येतंय की सुरेश धसांच्या या वागण्यामुळं बीड जिल्ह्याची बदनामी होते. हे दोन्ही नेते सुरेश धसांचं नाव घेत नसले तरीही त्यांच्या बोलण्याचा रोख हा सुरेश धसांच्या दिशेनंच आहे हे आपल्या लक्षात येतं. काल गेवराईचे आमदार विजयसिंह पंडितांनी सुद्धा त्याच आशयाचं एक विधान केलं. त्यामुळं सुरेश धस ही जी भूमिका घेत आहेत त्यामुळं खरंच बीड जिल्ह्याची बदनामी होते का या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सुरेश धसांच्या भूमिकेमुळं बीडची बदनामी होते की बीडची गुन्हेगारी संपवण्यात मदत होते, या दोन्हीपैकी नेमकं काय होतंय याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमची मतं जाणून घेण्यासाठी माझ्याकडं कमेंट बॉक्स हे एकमेव साधन आहे, त्यामुळं तुम्ही आवर्जून कमेंट करा. त्यासोबतच logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आधी तेवढं चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर चला नेमका विषय काय आहे ते आधी समजून घेऊ. तर विषय असा आहे की संतोष देशमुखांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्यातल्या गुन्हेगारीची वेगवेगळी प्रकरणं दररोज समोर यायला सुरुवात झाली. ही प्रकरणं समोर आणण्यात आमदार सुरेश धसांचा खूप मोठा वाटा आहे. धसांच्या या पाठपुराव्यामुळंच पोलिसांच्या तपासाला थोडा का होईना पण वेग आला. त्यांनी संतोष देशमुखांच्या हत्येचंच नाही तर इतर अनेक प्रकरणं खोदून काढली आहेत. त्यामुळं वाल्मिक कराडच्या भोवतीचा फास आता आवळला गेला आहे. त्यासोबतच वाल्मिक हा धनंजय मुंडेंचा राजाश्रय मिळाल्यामुळंच हे सगळे उद्योग करू शकला हे सुद्धा समोर आलं. त्यामुळं धनंजय मुंडेंच्या सुद्धा अडचणी वाढल्यात. सुरेश धसांच्या बरोबरच माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके असोत किंवा बीडचे आमदार संदीप क्षीरसागर असोत, हे सुद्धा या प्रकरणात अतिशय आक्रमक झालेले बघायला मिळाले. पण दुसरीकडे dhananjay munde असतील, pankaja mundhe असतील किंवा गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित असतील, यांनी संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे अशी भूमिका तर घेतली, पण दुसरीकडे सुरेश धसांचं नाव न घेता कुणीही बीड जिल्ह्याची बदनामी करू नये अशा आशयाची सुद्धा वक्तव्य केली. पण बीड जिल्ह्यातल्या काळ्या कारनाम्यांचा कच्चा चिठ्ठा बाहेर येत असताना या नेत्यांना बीडची बदनामी होते असं का वाटतं? खरं तर बीडची गुन्हेगारी चव्हाट्यावर येते, गुन्हेगारांवर कारवाई होते असं म्हटल्यानंतर आणि बीड गुन्हेगारी मुक्त होत आहे असं म्हटल्यानंतर या लोकप्रतिनिधींनी खुश व्हायला पाहिजे होतं. त्यांनी सुरेश धसांच्या बरोबरीनं या साफसफाई मोहिमेत सहभाग घ्यायला पाहिजे होता. पण हे नेते बीडची बदनामी करू नका असं का म्हणतायत?
त्याचंही कारण सांगतो. सध्या बीड जिल्ह्यातल्या नेत्यांचे dhananjay munde समर्थक आणि dhananjay munde विरोधक असे दोन गट पडलेत. dhananjay munde समर्थक असलेल्या नेत्यांना धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढू नयेत असं वाटतं, पण ते उघडपणे तशी भूमिका सध्या घेऊ शकत नाही आहेत. त्यामुळे ते एका बाजूला संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे असं म्हणतात, पण दुसरीकडे बीडची बदनामी करू नका असं म्हणून सुरेश धसांनी धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढवू नयेत असंही सूचित करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळं हा अप्रत्यक्षपणे धनंजय मुंडेंच्या समर्थनाचा प्रकार आहे. धनंजय मुंडेंचं समर्थन करताना हे नेते स्वतःचा राजकीय स्वार्थ बघतायत, पण त्यांना माझा साधा सवाल आहे की एका वर्षात परळी तालुक्यात एकशे नऊ बेवारस मृतदेह सापडतात, त्याबद्दल आता बोलायचं नाही का? दरवर्षी बारा ते पंधरा हजार कोटींची अवैध राख उचलली जाते, त्याबद्दल आता बोलायचं नाही का? वारेमाप पद्धतीनं कोणताही कर न भरता दररोज तीनशे ते साडेतीनशे हायवा वाळू उचलली जाते, त्याबद्दल बोलायचं नाही का? देवस्थानच्या जमिनी असतील, सरकारी जमिनी असतील, जलसंपदा विभागाच्या जमिनी असतील, एवढंच काय तर लोकांच्या खाजगी जमिनी असतील, या सगळ्या जमिनींवर परळीतली काही ठराविक लोक पीक विमा भरतात आणि तो पीक विमा उचलतात, आता त्याबद्दल कोणी बोलायचं नाही का? शेकडो शेतकऱ्यांकडून हार्वेस्टरची सबसिडी मिळवून देतो म्हणून लाखो रुपये उकळले जातात, त्याबद्दल बोलायचं नाही का? बीड जिल्ह्यात बाराशेपेक्षाही जास्त पिस्तूल परवाने दिले जातात आणि त्यासाठी नेते शिफारशी करतात आणि त्याबद्दल कोणी बोलायचं नाही का? महादेव मुंडेंचा अतिशय निर्घृणपणे खून होतो, त्याचं कुटुंब सोळा महिने झाले तरीही न्यायासाठी वनवन भटकत असताना त्यांच्या डोळ्यातले अश्रू तुम्हाला दिसत नाही आहेत का? आणि आता त्याबद्दल कोणी बोलायचं नाही का? या सगळ्या प्रकरणांमध्ये वाल्मिकचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष सहभाग दिसतोच आहे, तरी पण कोणी बोलायचं नाही का? आणि कोणी बोललं की लगेच तुम्ही बीडची बदनामी होते असं म्हणून तुम्ही कांगावा का करता? जर कोणी बोललंच नाही तर या घटना राजकीय दबावाखाली अशाच दबून जाणार, मग त्या तशा दबून जाव्यात अशी तुमची इच्छा आहे का? कारण संपूर्ण मीडिया आणि सुरेश धस हे एवढ्या पोटतिडकीनं पाठपुरावा करत असताना अजूनही काही अधिकारी आणि कर्मचारी वाल्मिकला मदत करताना दिसत आहेत. मग जर बीडची बदनामी होते असं म्हणून कोणीच बोललं नाही तर जनतेवर असेच अन्याय होत राहतील. जनतेवर अन्याय व्हावेत पण बीडची बदनामी होऊ नये असं तुम्हाला म्हणायचं आहे का? म्हणजे राजरोसपणे खून होत आहेत, त्याचे तपास नीट होत नाही आहेत, लोकांच्या जमिनी लाटल्या जात आहेत, लोकांना फसवून त्यांच्याकडून पैसे उकळले जात आहेत, खंडण्या गोळा केल्या जात आहेत, पण कोणी त्याबद्दल बोलायचं नाही. कारण काय तर बीडची बदनामी होते. बीड जिल्ह्यातले वाल्मिकसारखे हे माफिया गुन्हे करतायत आणि dhananjay munde त्यांना राजाश्रय देत आहेत, त्यामुळे ही गुन्हेगारी बीड जिल्ह्यात वाढली हे सगळ्यांनाच माहिती आहे. कारण मी याआधीही सांगितलंय आणि आताही सांगतो की धनंजय मुंडेंचा हात डोक्यावर आहे म्हणूनच walmik karad एवढे उद्योग करू शकला, नाहीतर प्रशासनानं त्याला याआधीच बिनभाड्याच्या खोलीत पाठवलं असतं.
dhananjay munde यांचा हात डोक्यावर होता, म्हणूनच प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी त्याचे आदेश मानत होते. त्यामुळे यापैकी कोणत्याही गुन्हेगारी प्रकरणात धनंजय मुंडेंचा थेट सहभाग दिसत नसला तरीही वाल्मिक आणि टोळीच्या पापात ते सुद्धा तितकेच भागीदार आहेत. त्यामुळे जर बीडची बदनामी होत असेल तर ते सुरेश धस यांच्यामुळे होत नाहीये, तर वाल्मिक कराडच्या उद्योगांमुळं आणि धनंजय मुंडे यांनी त्यांना दिलेल्या राजश्रयामुळं होते, हे या नेत्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं धनंजय मुंडेंना वाचवण्यासाठी उगाच बीडची बदनामी होते असा कांगावा करण्याची काही गरज नाहीये. हे सगळं झालं आता माझं विश्लेषण, पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असंच रोखठोक विश्लेषण पाहण्यासाठी logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.